Maratha आरक्षणाला विरोध केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते मंत्री छगन भुजबळ हे कुठेतरी एकाकी पडले होते आणि त्यानंतर anjali damania यांनी एक ट्विट केले, भुजबळ भाजपमध्ये प्र प्रवेश करणार का? या संदर्भात अधिक बोलण्यासाठी anjali damania मॅडम थेट आमच्याशी जोडले गेले आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण एक ट्विट केलं आहे, छगन भुजबळ रा भाजपमध्ये प्रवेश करतात, काय आहेत नेमकं?
अ, खरं कसं आहे की मला डिसेंबर महिन्यात अ, ही खरं बातमी मिळाली होती की छगन भुजबळ यांना भाजप त्यांच्या पक्षात घेऊन त्यांना राष्ट्रीय पातळीवर त्यांना ओबीसी नेता बनवणार आहेत. तर आधी मला विश्वास बसेना, असं वाटलं चुकीचं आहे काहीतरी, पण आता पुन्हा तेच जेव्हा कळलं की नाही, ती खात्रीलायक बातमी आहे आणि ते अ, भाजप जॉईन करतायत असं जेव्हा कळलं तेव्हा अतिशय धक्का बसला. कारण हेच भाजपचे नेते आहेत ज्यांनी त्यांच्यावर जसे मी केले होते तसे भ्रष्टाचाराचे आरोप भाजपनेही केले होते, एक जनहित याचिका केली होती त्यांच्यावर, आणि त्याच व्यक्तीला आता एक ओबीसी चेहरा म्हण-, म्हणून ते आता पूर्ण देश पातळीवर वापर करणार आहेत त्याचा. तर कशासाठी, म्हणजे फक्त राजकारणासाठी? ते बघून खरंच कसतरी झालं. म्हणून मी ते काल ट्विट केलं की कुठे फेडाल ही पापं. अशा लोकांना जर तुम्ही मोठं करत असाल ज्यांचं राजकीय सगळी कारकीर्द संपली होती, अशांना पुन्हा तुम्ही मोठं करताय, कुठेतरी हे अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला ओबीसीचा लढा द्यायचा आहे ना, तर तो खरंच कोणतरी जरांगे पाटलांसारखा एखादा व्यक्ती असेल की जो शेतकरी आहे, असाही चेहरा मिळू शकतो. अशा माणसाला तुम्ही आज मोठं करताय पुन्हा, हे अतिशय चुकीचं मला वाटलं, म्हणून मी ते रागाच्या भरात ट्विट केलं होतं काल.
निश्चितच भाजपा भाजपाकडून मोठे गंभीर आरोप देखील झाले होते. त्यानंतर आता भाजपाला छगन भुजबळ यांची गरज का पडली असावी?
कसं आहे की त्यांना आता लोकसभेच्या निवडणुकीला काय वाटेल ते करून, म्हणजे साम दाम दंडभेद आपण म्हणतो तसं सगळे प्रकार वापरून त्यांना मेजॉरिटी आणायची आहे. आणि जसं ते म्हणतात चारशे पार, तर ते पार जाण्यासाठी प्रत्येक टक्केवारी जी त्यांना मताची आहे ती त्यांना हवी आहे. कुठेतरी त्यांना ती मराठा जी मराठा आरक्षणाचा आता जो विषय झाला त्याच्यामुळे ती निसटताना दिसतीये, म्हणून यांना मोठं करून ओबीसी ने सगळ्या यांना आपल्याकडे वळून घेण्याचा हा एक केविलवाणा प्रयत्न आहे असंच म्हणायला पाहिजे.
काल ईडीकडून हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. यानंतर उद्धव ठाकरे यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे, हेमंत सोरेन यांना अटक, अजित पवार यांची सुटका हीच मोदींची गॅरंटी असं उद्धव ठाकरे म्हटलेलं.
हो, ते तर आहेच, हेमंत सोरेन यांना अटक, पण अजित पवारांना ज्या याच्यात काल प्रकरणात क्लीन चिट मिळाली त्याच प्रकरणात रोहित पवारची चौकशी होतीये आणि ती पण नऊ नऊ तास होतीये. उद्या रोहित पवार जर भाजपत गेले त्यांच्या विरुद्धची सगळी चौकशी अशीच अजित पवारांसारखी संपेल. हे सगळं जे चाललंय ना घाणीचं राजकारण, तेच मुळात कुठेतरी इतकं क्लेशदायक आहे की ते आता खरंच बघवत नाहीये.
एक शेवटचा प्रश्न, ईडीकडून कुठेतरी म्हणजे भाजपाचा भाजपाकडून ईडीचा गैरवापर होतोय आणि विरोधकांना कारवाई करताना कुठेतरी दुजाभाव केला जातोय?
मला तर वाटतं आता ते अंडरवर्ल्ड पूर्वी असायचे ना की ऐकलं नाही की अंडरवर्ल्डच्या लोकांना पाठवायचे, तसं आता ईडीची गत झाली आहे. म्हणजे भाजप त्यांना अंडरवर्ल्डसारखं जे पूर्वी सगळे राजकीय पक्ष अंडरवर्ल्डच्या लोकांना वापरायचे, तसं हे आता त्यांना अंडरवर्ल्डची गरज नाही, कारण ईडी आहे त्यांच्याकडे.
भाजपाच्या नेत्यांकडून ईडीचा वापर जो आहे तो अंडरवर्ल्डसारखा केला असा गंभीर आरोप anjali damania यांनी केलेला आहे. कॅमेरा पर्सन विनय समी, संजय गडदे, saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.